नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र शासनाच्या समाज कल्याण आयुक्तालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या अंतर्गत आलेलं जे महत्त्वाचा अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. आजचा विषय जो असणार आहे तर तो असणार आहे परदेशी शिक्षणासाठी जी अनुसूचित जातीच्या मुला मुलींना परदेशी शिक्षणासाठी जी शिष्यवृत्ती योजना दोन हजार पंचवीस सव्वीसची आहे तर त्याच्यासाठी अर्ज करायला मुदतवाढ देण्यात आलेली आहे आणि अर्ज कोण करू शकतो याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला इथं देणार आहे. परदेशी म्हणजे विदेशामध्ये शिक्षणासाठी जे आहे शिष्यवृत्ती दिली जाते आणि त्याच्यासाठी जे आहे अर्ज करायचं वेबसाईट जी आहे तर ती असणार आहे W W W dot Maharashtra dot government dot in या संकेतस्थळावरून तुम्हाला त्याच्यासाठी जे आहे अर्ज करता येणार आहे. तर अर्ज करायला मुदतवाढ देण्यात आलेली आहे. अनुसूचित जातीच्या उमेदवारांसाठी ही महत्त्वाची योजना जी आहे तर ती राज्याद्वारे चालवली जाते. अनुसूचित जातीच्या मुलामुलींना परदेशात विशेष अध्ययन करण्यासाठी राजर्षी शाहू महाराज शिष्यवृत्ती योजनेअंतर्गत शिष्यवृत्ती निवडीसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस करता प्रसिद्ध जाहिरातीचे जे आहे तर अनुषंगाने निवेदन देण्यात आलेलं आहे. तर महाराष्ट्र राज्य पुणे यांच्यामार्फत अनुसूचित जाती नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना परदेशामध्ये विशेष अध्ययन करण्यासाठी प्रवेश घेतलेल्या विद्यार्थ्यांना सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षाच्या शिष्यवृत्तीकरिता विद्यार्थ्यांकडून जाहिरातीद्वारे अर्ज स्वीकारण्याची दिनांक जे असणार आहे तर तीस चार दोन हजार पंचवीस ते वीस पाच दोन हजार पंचवीस असा असणार आहे. याची सर्वांनी नोंद घ्यायची आहे. अर्ज कशा पद्धतीने करायचा, अर्ज कुठे करायचा याच्या संदर्भातली डिटेल माहिती जी आहे तर ती तुम्हाला या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला चेकआउट करता येणार आहे. तर ही होती अनुसूचित जातीच्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यासंदर्भातली जी योजना आहे तर त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. ही माहितीचा व्हिडिओ जे आहे तर ते तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा आणि अनुसूचित जातीच्या उमेदवारापर्यंत तर नक्की शेअर करा. आणि याचं पी डी एफ जे आहे ते आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर मी उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. धन्यवाद.